येते येते भेटीला मी नखऱ्यात, येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. ये गुलाबी गाल जीवाचे हाल, काळीज माझ चोरीला गेलं, काळीज माझ चोरीला गेलं, काळीज माझ चोरीला गेलं. या
वरती <clears throat> आरती चालू झालं आहे आणि आपण लेट झालो आहे ऑलरेडी. आरतीला जायचं होतं पण जाताना आलं. चला जाऊया. काय आणलं?
निवद
निवद आहे.
चांगला धरा पडशील बा.
लेट झालो आपण, माहित आहे का? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत सध्या गावी आणि सध्या महाशिवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आपण गावी आलो आहे. आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपल्या इथे सार्वजनिक पूजा आहे, तर त्यानिमित्तानं आपण गावी आहोत. आणि आजचा आजचा जे हा जे दिवस आहे तो खास आहे, कारण नमस्कार, राम राम.
तर मित्रांनो, आजचा हा दिवस आहे तो खास आहे, कारण महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी होणारी सार्वजनिक पूजा असते आमच्या इथे. श्री मरुआई साती आसरा गवळी बाबा यांचं जे मंदिर आहे आमच्या इथे सार्वजनिक असं, जो जोशीवाडी आणि तांबडवाडी या दोन्ही वाड्यांचं मिळून, तर तिथे सार्वजनिक पूजा असते. त्यानिमित्तानं आजचा हा जो कार्यक्रम आहे तो खास आहे आणि आजचा दिवससुद्धा खास आहे, कारण महाशिवरात्रीनिमित्त असणारी ही सार्वजनिक पूजा आणि त्यानिमित्तानं होणारे कार्यक्रम म्हणजेच हरिपाठ वगैरे, रात्री हरिजागर आहे, म्हणजेच नमनाचा वगैरे कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. उत्तम असा कार्यक्रम आहे. तर आपण आजची ही जी व्हिडिओ आहे ती आपण याच कार्यक्रमाच्या निमित्तानं बनवत आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला व्हिडिओ सुरू करूया.
काय म्हणते
व्हिडिओ काढतो का? हे लागेल कशा बसली.
तू आली कधी? हा तू कधी आली? हा आणि हे नाही आला बंट्या. नमस्कार.
देवांचा फोटो काढ चांगला. नमस्कार.
थोडं जरा बाहेर जाऊन सुद्धा बघूयात आपण काय तयारी चालली आहे ती. इकडे जेवण वगैरे बनवत आहेत सगळेजण, कारण आता हरिपाठ झाल्याच्या नंतर जेवणाचा वगैरे कार्यक्रम होईल, त्यानंतर मग रात्री नमन आहे.
सिग्नल आहे वाटतं गाडीला.
बाकी इकडे सगळे आपापल्या कामात सगळेजण गुंतलेत. इकडे या साईडला जेवणाचं काय सगळं चाललं आहे. दोन्ही वाड्यांचे सगळे मिळून मिसळून माणसं जेवणाची व्यवस्था करतायत. तर इकडे मामा वगैरे बसलेत.
नमस्कार करा. नमस्कार नमस्कार. जाऊया चला भजन ह्याला यायचं ना हरिपाठला. धोतर लावून येणारच. उपाध्यक्ष आलेले आहेत आमचे. हाय करा एकदा. नमस्कार नमस्कार.
हे बघा इथे लिहिलेलं आहे की श्री शिवशंभो नाट्य नमन मंडळ संगमेश्वर यांचं हे इथे कार्यक्रम आहे रात्रीला, जे नमन आहे.
अध्यक्ष बसलेत,
तर पूजेसाठी हा खास असा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. आणि त्या अगोदर आपल्याला हरिपाठ म्हणायचं आहे आणि हरिपाठासाठी तयारी सगळी चालू आहे. तर चला आपण हरिपाठाच्या तयारीसाठी घरी जाऊया पहिलं आणि निघून परत येऊया.
अध्यक्ष बसलेत. अध्यक्ष इकडे आहेत, हे खजिनदार आहेत. अध्यक्ष गेले आंघोळीला.
काय आला?
A few moments later.
करूया नमन चला, करूया नमन, करूया नमन चला, करूया नमन लोककलेचा मान. चला करूया नमन लोककलेचा मान. चला करूया नमन. करूया नमन, चला करूया नमन, करूया नमन, चला करूया नमन. येते भेटीला मी नखऱ्यात, येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात.
येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात.
ये मावशी. गुलाबी गाल जीवाचे हाल, काळीज माझ चोरीला गेलं,
काळीज माझं चोरीला गेलं, काळीज माझं चोरीला गेलं.
या मर्दानी रूप पाहिलं, नजरेनं त्याला घायाळ केलं,
नजरेनं त्याला घायाल केलं, नजरेनं त्याला घायाल केलं.
नऊवार साडी जरी किनारे, नऊवार साडी.
तरी किनारे फुल केवडा खोप्याते. येते येते भेटीला मी नखऱ्यात, येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात.
येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात.
नारण वेली नखरे धारे, नारण वेली नखरे धारे, मावशी बाई मी सुंदर. येते येते भेटीला मी नखऱ्यात, येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात.
पाय दिला का काय तुझ्या?
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तेही ऑलवर जाऊन. आणि महाशिवरात्रीनिमित्त ठेवण्यात आलेला हा नमनाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला.